नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मधील मराठी. त्यामध्ये आपण पाठ वस्तू बघणार आहोत. वस्तूचा आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 आहे की आकृत्या पूर्ण करा. आता आकृत्या पूर्ण करा काय दिलेले तुम्हाला आकृती दिलेली आहे. बघा, अशा प्रकारची आकृती दिलेली आहे आणि त्यामध्ये काय सांगितलंय की वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये. आता पाठात तुम्हाला जी दिलेली तीच लिहायची आहेत. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये कोणती दिलेली पाठात? बघा, सेवक असतात. वस्तू काय असतात? सेवक असतात. वस्तूंना स्वच्छता आवडते. काय असते? वस्तूंना स्वच्छता आवडते आणि माणसासारखे लाडावणे. त्यांचे वैशिष्ट्य काय आहे? ते सेवक असतात, स्वच्छता आवडते आणि माणसासारखे लाडावणे. पुढे बघा, पुढे काय दिलेलं आहे? वस्तूंजवळ माणसासारख्या नसणाऱ्या गोष्टी. आता तुमच्या जर आजूबाजूला एखादी वस्तू असेल, तुमच्या हातात पेन आहे, ती वस्तू घ्या, ठीक आहे, ती वस्तू आहे. आता तिच्याजवळ आपल्यासारखी कोणती गोष्ट नाही, तर बघा जीव आणि मन. कुठली गोष्ट नाहीये? जीव आणि मन. पेनाजवळ जीव आणि मन आहे का? नाही. आता बघूया पुढे, कवीने वस्तूवर मानवी भावनांचे केलेले आरोप. आता मानवी भावनांचे आरोप काय केलेले आहेत बघा कवीने. वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात. वस्तू सुखावतात आणि वस्तू सेवक असतात. पुढे बघा अजून एक आहे, वस्तू लाड करून घेतात. आपण आपल्या पेनाला खूप जीव लावतो, दुसऱ्याला देतो का? नाही. ठीक आहे, म्हणजेच काय, वस्तू लाड करून घेतात. त्याच पद्धतीने वस्तू मरण पावतात. पेन संपून गेला की आपण काय करतो? फेकून देतो, म्हणजेच वस्तू मरण पावतात. ठीक आहे, आता बघूया कारणे लिहा. प्रश्न क्रमांक 2 काय दिलेले आहे? कारणे लिहा. त्यामध्ये बघा, वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावे. कारण बघा, वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावे कारण नंतरच्या काळातही त्या आपला स्नेह जिवंत ठेवणार आहे. पुढे बघा काय दिलेले आहे, वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण, वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण त्यांचे आयुष्य संपते. आता जर तुम्ही पाचवीला असताना एखादा पेन असेल जो तुम्हाला आवडत होता, तो आतापर्यंत आहे का? नाही. त्याची शाई संपली, आपण फेकून देतो कारण त्याचं आयुष्य संपलं. आता बघा पुढचं प्रश्न क्रमांक 3 मध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे? काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य तुम्हाला लिहायचं आहे. त्यामध्ये पहिलं आहे बघा, कवितेतील खालील ओळीचे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. काय दिलेले आपल्याला? वस्तूंना मनही नसेल पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. बघा आता आशय सौंदर्य आपल्याला काय करायचे? रसग्रहण लिहायचे. त्यामध्ये आशय सौंदर्य काय आहे? वस्तू या कवितेतील कवी द बा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणी मात्रासारखा भावना असतात, त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे व त्यांना प्रेमाने वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. आता काव्य सौंदर्य.
बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात व त्यांच्याशी निर्दयेने वागतात, त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतात की कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, परंतु त्यांना आपण कठोरपणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात. आपल्या कुटुंबातील त्या घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेम व माया देतील. आता भाषिक सौंदर्य बघा. मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवींनी या ओळीतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे. अगदी साध्या पण आव्हा शब्दात मोठे तत्व बिंबवलेले आहे. बघा, आपण काय करतो, पेन घेतला, लिहिला, त्याचं टोपण कुठे, पेन कुठे असं आपण करत असतो. ठीक आहे. किंवा आपण जर आपल्याला शाळेत जायचं असेल, आपल्याला दप्तर भरायचं असेल तर आपण पटापट कसे पण पुस्तक टाकतो, कसे पण वह्या टाकतो. पण त्याच आपण काय करायचं, पुस्तकांना सुद्धा मन आहे, वहींना सुद्धा मन आहे, अशा पद्धतीने जर आपण जपलं तर वस्तूंना सुद्धा काय होतो, आनंद होतो. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या ओळीचा अर्थ आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे, वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची याबाबत तुमचा दृष्टिकोन सांगा. बघा, द भा धामणस्कर यांनी वस्तू या कवितेतून वस्तूंना कसे हाताळावे व जोपासावे याचा वस्तुपाठ देताना वस्तूचे मानवीकरण केले आहे. बरीच माणसे वस्तूंना सजीव समजत नाही, त्यांनाही भावना असू शकतात हे लक्षात घेत नाही. कवी म्हणतात की त्यांनाही जीव आहे, मन आहे असे आपण समजून त्यांच्याशी वागलो तर वस्तूंना परमानंद होतो. वस्तूंना कसेही हाताळू नये, त्यांना एखाद्या लहान मुलासारखे लाडावून मायाने हाताळावे. हाताळताना अस्वच्छ हात लावू नये, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते. महात्मा गांधीजींचे वचन आहे की स्वच्छता हा परमेश्वर आहे, म्हणून केवळ माणसाने स्वच्छ राहावे असे नाही, आपण ज्या वस्तू वापरतो त्यांनाही स्वच्छ राखता आले पाहिजे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची या ओळीतून माणसाला वस्तू हाताळण्याचा निकोप दृष्टिकोन दिलेला आहे. बघा, आपण काय करतो, आपलं जे पुस्तक असतं, वही असते, ती कशीही फाडतो. आपण त्यांना कव्हर लावतो का? नाही. पण आपण जर वही आणि पुस्तकाला कव्हर लावले, त्यांना व्यवस्थित सांभाळलं, त्यांना कुठल्याही प्रकारचा असा घाणेरडा हात लावला नाही, पुस्तकाला वहीला डाग पडू दिले नाही, तर वस्तूंना सुद्धा काय होतो, आनंद होतो. आपण फक्त आपल्या एकाच वस्तूला जपतो. कुठल्या वस्तूला जपतो, तो म्हणजे आपला मोबाईल. आपण मोबाईलला ज्याप्रमाणे जीव लावतो त्याचप्रमाणे आपण आपल्या इतर वस्तूंना सुद्धा काय केला पाहिजे, जीव लावला पाहिजे, त्यांना सुद्धा आपण लाडवलं पाहिजे. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढे काय दिलेले, एखादी वस्तू बिघडल्यामुळे तुमची फजिती कशी झाली याचे वर्णन करा.
आता बघा, तुमची एखादी वस्तू खराब झाली असेल तर त्याचं तुम्हाला काय करायचंय, फजिती झाली असेल तर त्याचं वर्णन करायचं आहे. बघा आता मी कसं केलंय, माझे दप्तर खूप छान आहे, मला ते खूप आवडते. पाठीवर त्याला घेऊन शाळेत मिरवत मिरवत जाण्यात एक वेगळा आनंद आहे. मी माझ्या दप्तराचे खूप लाड करतो, त्याला दर रविवारी धुतो, स्वच्छ करतो. पण एकदा काय झाले, गृहपाठ खूप असल्यामुळे माझ्या दप्तरात मी सर्व पुस्तके वह्या कोंबल्या, त्यात खाऊचा डब्बा व पाण्याची बाटली ठेवली. त्यामुळे दप्तर जड झाले व फुगले होते. तसेच ते मी पाठीवर मारून रस्त्याने ऐटीत चालू लागलो. थोड्याच वेळाने कोपऱ्यात ते फाटले व त्यातून बऱ्याच वस्तू हळूहळू टपट टपट खाली पडल्या. 10-12 पावले पुढे गेल्यावर मला कळले. मी परत फिरलो नि पुस्तके वह्या गोळा करीत मागे आलो. रस्त्यावरची मंडळी मला हसत होती. माझी फजिती झाली. पण त्यातून मी धडा शिकलो की दप्तर म्हणून काय झाले, त्यालाही जीव आहे, किती पेलणार ते ओझे. मी दप्तराची क्षमा मागितली व पुन्हा असे करणार नाही याची दक्षता घेतली. दप्तरावरचे माझे प्रेम खूप वाढले. समजलं? जर तुमची वेगळी काही फजिती झाली असेल तर तुम्हाला त्याचं वर्णन तुमच्या शब्दामध्ये करायचं आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढे काय दिलेलं आहे, तुमचा वर्गमित्र वर्गखोली किंवा शालेय परिसरातील वस्तूचे नुकसान करत आहे, या प्रसंगी तुम्ही काय कराल ते सांगा. तर तुम्ही त्याचं उत्तर असं नका लिहू की बाबा माझा वर्गमित्र शाळेच्या वस्तूचे नुकसान करत आहे तर मी प्रिन्सिपलला जाऊन सांगेल, मी क्लास टीचरला सांगेल, असं नाही. तर बघा त्याचं उत्तर कोणत्या भाषेत आहे त्याला तुम्हाला चुकीचे मार्क्स मिळतील. आमच्या शाळेतील गेट पासून शाळेच्या मुख्य इमारतीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा फुलझाडांच्या कुंड्या रांगेने लावल्या आहेत. माझा मित्र रमेश खूप खोडसाळ आहे. एकदा शाळेत शिरताना त्याने मुद्दाम एका कुंडीला लाथ मारून खाली पाडली. त्यातील फुल रोपासहित माती विखुरली गेली. मी सोबतच होतो. मी त्याला या कृत्याबद्दल विचारले तेव्हा ते चुकून झाले असं सांगितले, पण मला माहीत होते त्याने ते मुद्दामहून केले आहे. मी त्याला समजावले, ठीक आहे, तू चुकून लाथ लागली आहे म्हणतोस ना, मग आता आपण ते नीट उचलून ठेवू. तो मानेना. तो पुढे जाऊ लागला तेव्हा मी त्याला या कुंड्या शाळेने फक्त शोभेसाठी लावल्या नाहीत, विद्यार्थ्यांना शाळेत येताना प्रसन्न वाटावे हाही त्यामध्ये चांगला हेतू आहे. तसेच शास्त्रात आपण शिकलो की दिवसा झाडे प्राणवायू सोडतात व कार्बन डायऑक्साईड घेतात. हा प्राणवायू आपल्याला मिळतो. शिवाय फुलांचे विविध रंग आपल्या डोळ्यांना सुखावतात, असे समजावून सांगितले. तो मला स्वारी म्हणाला व निमूटपणे आम्ही दोघांनी कुंडी जशी होती तशी करून ठेवली. अशा पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. समजलं मग? अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.
त्याच पद्धतीने Pramanika coaching classes कडून गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषयासाठी ऑनलाईन कोचिंग क्लासेसची सुरुवात 1 जून पासून होणार आहे आणि त्यासाठी प्रवेश पण सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कोचिंग क्लासेससाठी प्रवेश घ्यायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.